ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारच्या विरोधात अंगणवाडी सेविकांचे कडकलक्ष्मीचा अवतार घेत आंदोलन. विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातल्या अंगणवाडी सेविका या बेमुदत संपावर आहेत. मात्र सरकारकडून अद्यापही या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याने आज अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकार विरोधात सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कडकलक्ष्मी आंदोलन केलं. सरकारला जाग आणण्यासाठी अंगात कडकलक्ष्मी आणून रस्त्यावर उतरल्या. यावेळी अंगणवाडी सेविका आशा कांबळे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
महाराष्ट्र राज्य कृती समिती आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांच्या वतीने दोन हजार चार ता- चार तारखेपासून आम्ही संपावर गेलेलो आहोत. अंगणवाडी सेविका मी सांगलीची शुभांगी अशोक कांबळे. आम्ही सांगलीमध्ये विविध आंदोलनं केली, विविध रूपात सरकारपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातलाच आज एक भाग म्हणून कडकडताई किंवा मुर्दा मरगुबाईचा गाडा, मरगुबाई कडक लक्ष्मी का येते रस्त्यावर? तिच्या पोटाची जेव्हा खळगी भरत नाही तेव्हा ती रस्त्यावर उतरते आणि लोक घरोघरी ती भीक मागून जगत असते. तर आज आम्हाला ह्या मरगुबाईच्या रूपात सरकारकडे भीक मागायची वेळ आणलेली आहे. पण सरकारला मी ठासून सांगू इच्छिते की आम्ही भीक मागत नाही, तर ते आमच्या हक्काच्या मागण्या आहेत. ही आमच्या हक्काची मागणी, आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे, सेविकांना सव्वीस हजार पगार झाला पाहिजे, मदतनीस बावीस हजार झाला पाहिजे, पेन्शन बरोबर ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे, आम्हाला वेतनात घेतला पाहिजे. आम्ही सरकारी कर्मचारीची कामं करतो तर आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, आम्हाला उन्हाळी सुट्टी मिळाली पाहिजे, आम्हाला वैद्यकीय रजा मिळाली पाहिजे.
आज सरकारला काय इशारा देणार आहे?
अशा विविध मागण्या आमच्या आहेत आणि त्या प्रलंबित आहेत. कित्येक वर्ष आम्ही चाळीस वर्ष हा लढा देत आहोत, अजूनही या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारचे डोळे उघडत नाही आहेत. तर सरकारने वेळीच जागं व्हावं, अन्यथा हा लढा आम्ही महिला त्याग करून, आम्हाला त्रास करून आम्ही शांततेनं लढा लढतो आहोत. पण याच्या पुढं जर सरकार डोळे उघडणार नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मग ते मग काय त्याच्या आंदोलनाची दिशा वेगळी राहील. रस्ते अडवू, तुम्हाला सांगतो आम्ही त्यांची प्रेतयात्रा काढू आणि महिलांच्या केसाला हात लावत नाहीत, कात्री लावत नाहीत. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला अशुभ मानलं जातं, पण आम्ही या सरकारच्या निषेधात महिला मुंडन करतील तेव्हा तर ह्या सरकारला जाग येणार आहे की नाही हे आम्ही पाहू. अन्यथा तरी सुद्धा सरकारने आपलाच ठेका जर ठेवला तर मतदानावर बहिष्कार असेल, निवडणुकीमध्ये त्यांची जागा त्यांना आम्ही दाखवू.